नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकलला ही बाईक ट्रॉली आपण बनवू शकता. तर याला रिवर्स, फॉरवर्ड आणि हायड्रॉलिक डम्पिंग असं सिस्टम आपण याच्यामध्ये दिलेलं आहे. तर शंभर सी सीच्या वरती तुम्ही कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक घेऊन या आणि त्याला ही बाईक ट्रॉली बनवून घेऊन जावा. तर एक टन लोड क्षमता आहे, पाच बाय चार फूट याची साईज आहे. तर खाली आपण याला रिवर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स वापरतो, P T O power converted shaft वापरतो. तसेच दोन्ही चाकांना ब्रेक आहे, पुढच्या आणि पाठीमागचा. क पाठीमाग आपण पाटे वापरतो, डिफरन्शियल गिअरबॉक्स वापरतो, त्याच्यामुळे चालवण्यास सहज सोपं आहे. तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे.
साहेब रोकड साहेब पुरवठा नाही.
आता नाही आहे म्हणून सध्या, एक दोन चार दिवसात येऊन जाईल. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. फॅब्रिकेटेड बॉडी जे आहे ते अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीचे आपण बनवतो. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि कोणत्याही कंपनीची तुमची नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, फक्त ते चालू आणि वर्किंग कंडिशनमध्ये पाहिजे. तर त्या बाईकला तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता आणि गाडी जर दिली तर हे असं मॉडेल तुम्ही बनवून घेऊ शकता. आता दोन मॉडेल आपण बनवलेले आहेत. तर आता हे जे मॉडेल तुम्ही पाहता हे रिवर्स फॉरवर्ड आहे, याला डम्पिंग सिस्टीम आपण याच्यामध्ये दिलेली नाही आहे. तर जे आणि हे जे मॉडेल आहे दुसरं, हे डम्पिंग सिस्टीम आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि तुम्हाला हवं ते मॉडेल तुमच्या गरजेनुसार बनवून घ्या. एक रिवर्स फॉरवर्डचं मॉडेल आहे आणि एक हायड्रॉलिक डम्पिंगचं मॉडेल आहे. तर दोन्ही गाड्यांना रिवर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे. तर फॅब्रिकेटेड बॉडी एकदम मजबूत आहे. खाली पाटे वापरल्यामुळे लोड क्षमता, सस्पेन्शन क्षमता अतिशय चांगली आहे. तसेच समोर बंपरला आपण डबल शॉकअप जर दिल्यामुळं पुढच्या चाकाला लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता एकदम चांगली असल्यामुळं आणि तसेच आपण लोड बॅलन्सिंग एकदम प्रॉपर केल्यामुळं तुम्हाला लोड जरी याच्यामध्ये भरला तरी पुढून उचलायचा वगैरे धोका नाही आहे. चढाला पुढून उचलेला असं पण त्याच्यामध्ये काही धोका नाही किंवा दोन्ही बाजूला पलटी होण्याचा काही धोका नाही आहे. पूर्णपणे लोड बॅलन्स केलेली अशी ही इंजिनिअरिंग वापरून डिझाईन केलेली bike trolley Indian Agro Industry Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. तर शेतकरी बंधूंनो, आता जे आपले दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना चारा ने आण करायचा असेल, खुराक न्यायचा असेल किंवा दूध डेअरीला घालायचं असेल त्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी बांधवांना शेतातून खतं किंवा चारा न्यायचा असेल किंवा शेतमजूर वगैरे शेतात ने आण करायचं असेल, खतं बी बियाणं न्यायचं असेल किंवा फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल, सर्व कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर ऑनलाईन बुकिंगसाठी आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. हे डबल शॉकअप जर आपण या ठिकाणी पाहू शकता. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पहा.